गेला तर सगळेच गेले आता सगळेच गेले आता काहीच राहत नाही आता सगळेच गेले सगळे जेलभरने हल्ली बघा आता आता बांधला मोकळा झाला पूर्ण एवढा आली वरची खाली आली बघा एवढा आले खाली सगळंच हा पाणी वाढले बघा पाणी भरपूर वाढले इकडे वर पण पाणी आले पाणी वाढले पाणी सगळी जलपर्णी आली बघा आता वायर खाली आली सुटली बघा सगळी जलपर्णी सुटली